नंतर औरंगजेबानं संभाजी राजांना एक हत्ती भेट म्हणून दिला आणि थोडीशी गंमत करावी म्हणून दिलेर खान म्हटला, शंभूराजे आप इतने छोटे हो और हाथी इतना बड़ा है, इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? एवढा एवढासा संभाजी राजा दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून सांगतो, ये तो जानवर है, बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन हमारे आबा साहब ने जो आपको किले दिए हैं वो तो अभी महाराष्ट्र में है, उन्हें आप आग्रा कैसे ले आओगे? एवढा एवढासा संभाजी राजा, पण माहित होता आत्ता तहात दिलेत आणि गेल्यावर घेऊ की परत एक एक. अरे लढणं काय असतं, पेटून उठणं काय असतं, यश काय, अपयश काय, संघर्ष काय. शिवाजी राजांनी पाटीन पेन्सिल घेऊन पोराला शिकवलं नाही. शिवाजी राजे जगले, सोबत आपल्या लेकराला घेऊन जगले आणि संभाजी राजांनी उघड्या डोळ्यानं बघितलं संघर्षाला शिवाजी राजे कसे सामोरे जातात. असे कितीतरी संघर्षाचे प्रसंग संभाजी राजांच्या आयुष्यात आले, पण संभाजी राजा गर्भगळीत होत नाही. संभाजी राजे छाती काढून उभे राहतात, पर्याय शोधतात, लढत राहतात, जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत लढत राहतात. मला वाटतं ही जी लढण्याची जिद्द, ही जी प्रेरणा आहे ना, ही आपण आपल्या पोरांना दिली पाहिजे. आपलं पोरग काही वेगळं करायला गेलं, बापच त्याला सांगते अंथरून पाहून पाय पसर, अंथरून पाहून पाय पसर. त्याला ते पोरग हातपाय खुडून खुडून मरून गेलं, पण बापानं काय त्याला कधी हातपाय पसरू दिले नाही. आज इथून गेल्यानंतर पोराला सांगायचं हातपाय पसर, अंथरुणाचं काय करायचं तुझा बाप बघ. एवढी धमक आम्हाला आमच्या लेकरात निर्माण करता आली पाहिजे, एवढं मोठं स्वप्न आम्हाला आमच्या पोराला दाखवता आलं पाहिजे. मला वाटतं शिवाजी संभाजी राजांच्या इतिहासातनं आम्ही हे शिकलं पाहिजे. शिवाजी राजांचा अपमान झाला औरंगजेबाच्या त्या सभागृहामध्ये. शिवाजी राजे आणि राजांना सरदारांच्या रांगेत उभं केलं. सरदारांच्या रांगेत उभं केल्यानंतर शिवाजी राजे तो अपमान सहन करत नाहीत. रामसिंगाला जाब विचारतात, आम्ही राजे आहोत आणि आम्हाला तुम्ही सरदारांच्या रांगेत उभं केलं. आजपर्यंत औरंगजेबाच्या दरबारामध्ये कुणीही औरंगजेबाच्या समोर आवाज उंच करून बोललेलं नव्हतं. पहिल्यांदा त्या सभागृहात जर मर्दुमकी कुणी गाजवली असेल तर ती शिवाजी राजांनी गाजवली. आणि जाब विचारला रामसिंगाला, आम्हाला अपमान करायला बोलवलं. आणि हे सगळं संभाजीराजे बघतात. औरंगजेबाच्या सभागृहाचा नियम होता, मुजरा करायचा, 10 पावलं मागं यायचं, पण ताड दिशी अशी पाड दाखवायची नाही कुणी औरंगजेबाला. शिवाजीराजे मुजरा बिजरा तर सोडा, ताड दिशी अशी पाड दाखवतात आणि सोडून जातात सभागृह. आणि हे सगळं संभाजीराजे डोळ्यांनी बघतात. मी पुन्हा सांगतो, स्वाभिमानानं कसं जगावं, हे संभाजी राजांना शिवाजी राजांनी असं हाताला धरून सांगितलं नाही की स्वाभिमानानं असं जगतात. शिवाजी राजे स्वाभिमानानं जगले हे संभाजी राजांनी बघितलं आणि म्हणून संभाजी राजांना तो स्वाभिमान अंगीकारता आला. लक्षात घ्या, आपण संभाजी राजांना छावा म्हणतो. छावा कुणालाही म्हणत नाहीत साहेब, त्याच्यासाठी बाप सिंह असावा लागतो. बाप सिंह आहे म्हणून छावा जन्माला आला. काय जगला आपला बाप, परकीयांच्या गोटामध्ये आजूबाजूला शत्रुत्व सैन्य आणि त्या सभागृहामध्ये शिवाजीराजे मर्दुमकी गाजवतात. हे उघड्या डोळ्यांनी संभाजीराजांनी बघितलं.